नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहताय गुलालात आलेला आणखी एक नंदी. दादा, आपलं नाव कसं?
दिनेश पाटील.
दिनेश पाटील.
हा, दिनेश पाटील.
गाव कोणतं?
खार्डी.
आणि आपलं नंदीचं नाव कसं?
जॉन्ट्या.
जॉन्ट्या. काय सांगाल आपल्या नंदीबद्दल?
पहिली शर्यत होती आणि जिंकलोय, खूप बरं वाटतंय.
इच्छा पूर्ण केली, पहिली शर्यत होती, तुम्हाला बक्षीस सुद्धा मिळालं.
नक्की, नक्कीच, नक्कीच. हो हो.
काय सांगाल जॉन्टीबद्दल, आणखी काय सांगाल?
मला त्याच्यावर पहिल्यापासून भरोसा होता आणि अपेक्षेप्रमाणे ते खूप चांगला पळाला आणि खूप अंतराने जिंकला.
तुमच्या अपेक्षा पूर्ण केलेल्या आहेत त्यांनी.
नक्की, नक्कीच.
घरी कसं वातावरण आहे?
खूप चांगलंच असणार.
नक्की नक्कीच. काय सांगाल, आतापर्यंत किती गुलाल झालेले आहेत?
नाही, ही पहिलीच फेरी होती.
अच्छा, आजचा पहिलं मैदान, पहिलंच मैदान नंदीचं.
हा पहिलाच मैदान होता. हो हो.
नक्की नक्की तुमची अपेक्षा पूर्ण केली आहे. याच्या व्यतिरिक्त दावणीला आणखी किती नंदी आहेत?
आणखीन एक आहे, तो
3-4 नंदी आहेत आमचे टोटल. इथे गुरु आहे, सुंदर आहे, जोंट्या आहे आणि आणखीन एक घरी एक नंदी आहे. जोंट्याला पहिल्यांदाच आम्ही मुंबईमध्ये आणलेला आज आणि आजची त्याची पहिली शर्यत होती जोंट्याची आणि त्याने गुलाल घेतला, चांगला वाटला आम्हाला.
नक्कीच, म्हणजे खरेदी केल्यानंतर तू पहिलाच गुलाल आहे.
पहिलाच गुलाल, आज त्याची पहिली शर्यत केली आम्ही.
खरेदी करून आणला, कुठून आणला खरेदी करून?
हे बारामतीवर. हो हो. यात सर्वात मोठा हात मामांचा आहे, ज्यांनी त्यांना खूप चांगलं ट्रेन केलं, खूप चांगली त्याची देखभाल केली. या मामा, या इकडे या, राहू द्या, या.
तुम्ही पाहताय मामाने खूप कष्ट घेतलेला आहे. कसं काय याचं ट्रेनिंग वगैरे दिलं जातं?
पहिल्यांदा असा चालाय शिकवला, लहान असताना घेतला होता.
ओके
याला 27,000 रुपयाला घेतला होता आणि घरपोच 30,000ला पडला.
ओके.
आणि तिथून असा चालाय शिकवत शिकवत घोड्यासंग ट्रेनिंग दिलं आमच्या थोरल्या मुलांनी.
ओके.
आणि परत दोघा भावानी त्याचं कष्ट घेतलं, थोडं शिकला, चालाय शिकवला.
नक्कीच, म्हणजे कष्टाचं फळ त्यांना दिलेलं आहे.
हो, अगदी.
आपलं नाव कसं? आपलं नाव?
संजय बुदावले.
संजय बुदावले. नक्कीच तुम्ही पाहताय. आणखी काय सांगाल, आपण काय सांगाल नंदीबद्दल आज?
आज काय नाही, जेवढं त्याने केलं तेवढं मन खुश झालं आणि जी काय करायचं होते त्याने केलं.
नक्की नक्कीच.
आणि आमच्या डॉक्टरच्या साठी इच्छा माझी पूर्ण होती, ती त्यांनी पूर्ण पूर्ण केली.
नक्कीच तुमची इच्छा पूर्ण केलेली आहे. नक्की नक्कीच. दादा, आज नंदी कुणाच्या नावाने पळाला? नंदी कुणाच्या नावाने आज?
दिनेश हिरामण पाटील, खार्डीगाव यांच्या नावाने.
खाडीगाव. नक्की नक्कीच.
यांच्या
तुमच्या नावाने आज नंदी पळाला.
हो हो.
नक्की नक्कीच. दादा, धन्यवाद या छोट्याशा मुलाखतीबद्दल. नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहताय जॉन्टी बरोबर असलेला गुलाबात असलेला नंदी. दादा, नंदीचं नाव सांगा आणि मालकाचं नाव कसं?
गुरु. फुलाजी गजानन अलिमकर, खार्डीगाव.
खाडीगाव. खाडीगावचीच दोन्ही नंदी आहेत. तुम्ही पाहताय गुलाबात आलेले नंदी खाडीगावचे दोन्ही पण आहेत. दादा, काय सांगाल नंदीबद्दल, काय सांगाल?
हा गुरु गुरुवर कधी गुलाल असतो, बैलावर गुलाल कधीच पडला नाही या बैलाचा. आता या वर्षीच जेमतेम त्याच्या 2-3 गुलाल फक्त पडलेत, बाकी त्यांनी 12 शर्ती जिंकल्या त्या वर्षी. 12 बिनजोड, हा 12 बिनजोड जिंकल्यात या वर्षी.
म्हणजे चालू वर्षामध्ये त्यांनी गुलाल चालू केलेला आहे,
या चालू सीझन मध्ये फक्त 3 गुलाल त्याचे पडले.
3 गुलाल पडलेले आहेत.
हा,
नक्की नक्कीच अपेक्षा पूर्ण केलेल्या आहेत. नंदीबद्दल काय सांगाल? कसा नंदी आहे, घरी वगैरे वातावरण कसं आहे किंवा निगा कशी राखली जाते?
हा नंदी खूप चांगला आहे आणि चांगला पळतो, पब्लिकने पळतो. आणि मुंबईमध्ये पब्लिकने पळणं म्हणजे याचं त्याचं काम नाही, ते
नक्कीच पब्लिकनं पळणं म्हणजे खूप जोखमीचं असतंय.
जोखमीचं काम आहे. आणि ते पण मुंबईमध्ये.
बैल बुजण्याचे हे असतात, पण पब्लिकनं पळून नंबर करतो हे महत्वाचं आहे.
हा, आणि ते महत्वाचं आहे. आणि तो गुरु पब्लिकनं एकदम फिट पळतो आणि कोणत्याही बैलाला तो गुलाल देऊ शकतो. म्हणजे त्याच्याबरोबर कोणताही बैल टाकला तरी त्या बैलाला तो गुलाल देऊ शकतो, ही त्याच्यामध्ये क्षमता आहे.
नक्कीच मित्रांनो, तुम्ही पाहता क्षमता असलेला नंदी आहे, एक चांगला टॉप मध्ये येणारा नंदी आहे जो गुलाल देतोय. कारण गुलाल देणारा कोणताही नंदी असो तो टॉपचाच असतो. असं नाही की मोठं नाव आहे म्हणून तो गुलाल देतो म्हणून टॉपचा नाही. आजकाल लहान नंदी सुद्धा टॉप मध्ये असतात, गुलाल देतात, मालकाची इच्छा पूर्ण करतात. दादा, घरी कशा प्रकारे आणखी याच्या दावणीला किती नंदी आहेत?
याच्या दावणीला तो सुंदर आहे, जोमट्या आहे, आणखीन एक गरुड आहे, 4 नंदी आहे टोटल. आणि गुरुबद्दल बोलायचं तर गुरुनी 3 वर्षामध्ये 40 ते 45 गुलाल केले.
नक्कीच दादा, मी विचारेन, सध्या लंपी वगैरे आजार म्हणतो, आरोग्यविषयक तुम्ही कशा खबरदारी घेता घरी त्याची?
आरोग्याची वगैरे आम्ही डोस देतो, लशी देतो वेळोवेळी.
लसीकरण वेळोवेळी, परत गोठा साफ असणे वगैरे हे सगळं, लिंबाच्या पाल्या धुरांडी म्हणतात, ते सगळं चालू असते.
हा हा, आणि त्याची निगा आमचे भाऊ नीरज फौजदार हे त्यांची निगा राखतात.
नक्की नक्कीच. दादा काय सांगाल, आपण नंदीना आज गुलाल दिलेला आहे, काय सांगाल नंदीबद्दल आज तुमचं मत काय आहे?
काय तर ते कोणते पण अड्ड्यात नेऊ त्याला, तो गुलाल असतो. आता मागच्या अड्ड्यात पण आम्ही बोनीला गेलेलो, त्यांनी 2 शर्यती केलेल्या आणि आता एक शर्यत
नक्कीच, म्हणजे तुम्हाला तुमच्या अपेक्षा पूर्ण करतोय तो.
कंटिन्यू गुलाला ते 3 वर्ष झाले कंटिन्यू गुलाला ते.
नक्की नक्कीच. दादा मी तुम्हाला विचारेन, शर्यतीचा नाद कसा लागला?
शर्यतीचा नाद आमच्या बाबांचा बैल होता, गावठी बैल होता पहिला स्टार्टिंगला. तेव्हा मी 4-5 वर्षाचा असेल, याच अड्ड्यात यायचो आम्ही, चालत यायचो बैल घेऊन. राजा नाव होता बैलाचा, काला बैल होता, गावठी होता.
अच्छा,
वसंत फौजदार, वसंत बामा फौजदार आमचे बाबा आहेत, त्यांचाच तो नंदी होता.
ओके.
त्या नंदीमुळे आम्हाला हा शर्यतीचा वेड लागला.
म्हणजे त्याने तुम्हाला मैदानात घेऊन आला तो नंदी.
हा नक्कीच.
नक्कीच. का ते नंदी कधी खरेदी केला होता की घरचाच होता?
त्याच्यानंतर घरचाच नंदी होता तो, आमच्या आत्याचा नंदी होता, आत्याने दिलेला.
अच्छा.
तो पण नंदी चांगला गुलाल होता, चांगले गुलाल केले त्यांनी पण. आणि या अड्ड्यात तेव्हा काही सोयी नव्हती टेम्पो विम्पोची, त्याच्यामुळे आम्ही चालतच आणायचो त्याला. आणि लांब कुठे लांब असला तर बैलगाडी आपला लेकड्याला गाड्याला झोपून त्याला न्यायचो आम्ही शर्तीना.
नक्कीच मित्रांनो, नाद हा म्हणतात हा असा टेम्पो नव्हता तरी चालत जायचं मोठी मोठी मैदानं करण्यासाठी. दूरवर असलं तर छकडा झुकून जागेवरून झुकून जायचं. म्हणजे तुम्ही बघू शकता नाद हा कसा आहे यांचा. नादाबद्दल काय सांगाल? हा जो नाद चाललाय सध्या, तुम्ही जवान तरुण मुलं असता, काय सांगाल त्याच्याबद्दल?
बघा, हा नाद बैलगाड्याचा नाद चांगला पण आहे आणि वाईट पण आहे.
नक्कीच काय सांगशील या नादाबद्दल? काय सांगशील तू स्वतःच? काय सांगशील? तुझा अनुभव काय आहे क्षेत्रातला सध्या?
कारण की हा नाद सगळ्यांनी आपल्या म्हणजे कामधंदा वगैरे सगळा करून हा नाद केला पाहिजे. कारण की ते पण महत्वाचं आहे आणि हा नाद पण महत्वाचा आहे.
नक्कीच मित्रांनो, तुम्ही पाहताय लाख मोलाचा संदेश असा दादांनी दिलेला आहे इथे आपल्याला. दादा धन्यवाद तुम्हाला आणि पुढच्या शर्यतीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.